नमस्कार, आज आपण बनवतोय mahashivratri निमित्त फराळाचं ताट बनवलेलं आहे. रताळ्यापासून थालीपीठ बनवलेलं आहे. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा साबुदाणा भाजून घेतलेला आहे मी. छान भाजून घ्यायचा आहे तडतडेपर्यंत, म्हणजे त्याची पावडर करायची आपल्याला. आपण कच्च्या रताळ्यापासून आज थालीपीठ, ratalyachi kheer आणि बटाट्याची भाजी बनवतोय. आता भाजून झालेला आहे, आपल्याला काढून घ्यायचं आहे त्याला. त्याला थंड होईपर्यंत आता आपल्याला रताळ्याचे साल काढून त्याला कापून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पेस्ट बनवायची आहे रताळ्याची. खूप छान होतात, नक्की बनवून पहा आणि कसे होतात ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे अशा प्रकारे साल काढून घेतलेले आहेत मी 5 रताळ्याचे. त्यांना आता आपल्याला कापून घ्यायचे. तोपर्यंत आपण अगोदर ठेचा बनवून घेऊया. 5-6 मिरच्या आणि 1 इंच आलं त्याची आपण पेस्ट बनवून घेतोय. हे ठेचा बनवलाय, ठेचा काढून घेतलेला आहे. आता तोपर्यंत साबुदाणा थंड झालेला आहे, आपण त्याचे पीठ बनवून घेऊया साबुदाण्याचे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा कसे बनवायचे पावडर ते दाखवलेलं आहे, पण तरी सुद्धा आज पुन्हा दाखवलं. आता आपल्याला कट करून घ्यायचं, ह्याला कापून घ्यायचं व्यवस्थित बटाट्यासारखे आणि त्याची आपल्याला पेस्ट बनवायची. थोडंसं कापण्यासाठी जड जाते पण कापून झालेलं आहे. आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी रताळ्याच्या फोडी आणि त्या आपल्याला आता मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घ्यायचे आपल्याला त्याची पेस्ट बनवायची. त्याला आता थोडं पाणी घालून आपण बारीक करून घ्यायचे. पाणी घातलं म्हणजे व्यवस्थित बारीक होते ते. पाहू शकता आता बारीक झाले. थोडंसं राहिलंय तर मग मी चाळून घेणार आहे आपल्या पुरणाच्या चाळणीने, त्यामुळे त्यामध्ये मोठे जे राहिले ते व्यवस्थित बाजूला निघेल. म्हणजे आपल्याला थालीपीठ बनवताना व्यवस्थित बनवता येईल. मस्त पडतंय खाली पुरणासारखं बारीक झालेलं आहे. आता चाळून व्यवस्थित आपल्याला त्याच्या काढून घेतलेले आहे आता पेस्ट व्यवस्थित. त्यामध्ये आता आपल्याला साबुदाण्याचं पीठ घ्यायचंय, जेवढं लागेल तशा हिशोबाने. जास्त वेळ ही पेस्ट ठेवायची नाही, नाहीतर त्याचा कलर चेंज होतो, लालसर कलर येतो रताळ्याचा. वरच्या कण्यासारखं आपल्याला काढून घ्यायचंय. त्यामध्ये आता मी 3-4 चमचे राजगिऱ्याचं पीठ घालणार आहे. राजगिऱ्याच्या पिठामुळे छान चव येते, त्यामुळे मी थोडंसं राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काही कल्पना असतील तर नक्की सुचवा. आणि आता ठेचा घातलेला आहे, मिरची आणि आल्याचा ठेचा. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे बारीक करून. शेंगदाण्याच्या कुटामुळे पण खूप छान टेस्ट लागते.
चवीपुरतं सैंधव मीठ घातलेलं आहे मी. आपल्याला आता ह्याला मळून घ्यायचंय. थोडंसं पातळसर वाटतंय, मी परत थोडंसं साबुदाण्याचं पीठ घालणार आहे. थोडंसं परत पीठ घातलेलं आहे अर्धी वाटी. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आपण धपाट्याचे जसं पीठ बनवतो त्या प्रमाणात आपल्याला बनवायचे. अशा प्रकारे मस्त टेक्स्चर आलेलं आहे. असंच बनवायचं आपल्याला, ज्याप्रमाणे आपण धपाटे बनवतो त्याप्रमाणे. पाहू शकता मस्त बनलेलं आहे पीठ. आता थोड्या वेळासाठी आपण त्याला भिजण्यासाठी ठेवूया. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेतोय. उकडलेले बटाटे घेतलेले आहे मी एक, त्याला कापून घ्यायचे. अशा प्रकारे कापून झालेला आहे. आता आपण एका पॅनमध्ये तेल घालायचे दोन चमचे. त्यामध्ये आता आपण बनवलेला ठेचा घालूया, मिरची आणि आल्याचा ठेचा. त्याला परतून घ्यायचंय थोडं. तो परतला की त्यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे.
बटाटा पण परतून घ्यायचा व्यवस्थित, उकडलेला आहे त्यामुळे व्यवस्थित थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्येच आपण चवीपुरतं सैंधव मीठ घालणार आहोत, म्हणजे बटाट्याला पण व्यवस्थित चव उतरते भाजीमध्ये. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता पाणी घालायचं आहे आपल्याला. आपल्याला हवी तेवढी भाजी बनवायची असेल तेवढंच पाणी घालायचे, जास्त पातळ नाही बनवायची आपल्याला भाजी, थोडीशी घट्टसर बनवायची. तर तोपर्यंत मी शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतलेला आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा आवडला तर. त्यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. खूप छान छान चव लागते या भाजीची, नक्की बनवून पहा. तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर सुद्धा वापरू शकता. तयार आहे आपली आता बटाट्याची भाजी. मस्त. आपल्याला आता काढून घ्यायची भाजी. काढून घेतलेली आहे आता भाजी आपण. मस्त बनलेली आहे, पाहू शकता, खूप छान. आता आपण खीर बनवतोय. कच्च्या रताळ्यापासूनच खीर बनवायची, खूप छान बनते, नक्की बनवून पहा. खिसून घ्यायचं आपल्याला रताळे, बारके खिसणीने खिसायचे म्हणजे छान शेवयासारखे पडतंय तो किस, पाहू शकता. आपण शेवयाची जशी खीर बनवतो तशीच होते, नक्की बनवून पहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये काही कल्पना असतील तर सुचवा. 1.5 चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे. त्यामध्ये आता ड्रायफ्रूट घालायचे आहेत आपल्या आवडीनुसार. मी बदाम आणि पिस्ते घातलेले आहेत. थोडेसे परतून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला ते किसून घेतलेला किस घालायचा आहे. रताळ्याचा खीस घालायचा आहे आपल्याला. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाण्यातच ठेवलेला मी, नाहीतर त्याचा कलर चेंज होतो, लालसर कलर पडतो. ते पाण्यात ठेवल्यामुळे छान पांढरं शुभ्र राहिलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आता दूध घालायचे. खूप छान बनते ही खीर आणि टेस्ट पण खूप छान लागते. नक्की बनवून पहा. वेलची पूड घातलेली आहे. आपल्याला 7-8 केशरच्या काड्या घालायच्या आहेत त्यामध्ये. केशर ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घातलं तरी चालते. जास्त शिजवायचे नाही आपल्याला, एक उकळी घ्यायची फक्त. रताळे जर जास्त शिजलं गेलं तर ते एकदम घट्ट बनते, त्यामुळे जास्त शिजवायचे नाही. आपल्या आवडीनुसार साखर घालायची, जास्त कमी, तुम्हाला गोड हवं असेल त्याप्रमाणे. एक उकळी काढलेली आहे. आता आपल्याला खीर काढून घ्यायची आहे. आता ती झालेली आहे, पाहू शकता मस्त बनलेली आहे, खूप छान.
मस्त शेवयाच्या खीरीसारखी बनलेली आहे. काढून घ्यायची आपल्याला आता. मस्त पाहू शकता किती छान किस शेवयासारखा दिसतोय. ही तयार आहे आपली रताळ्याची खीर. मस्त. आता आपलं पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. आपण आता याचे थालीपीठ बनवून घेणार आहोत. आपण उंडे बनवून घेऊया अगोदर. थोडंसं मऊ करून घेतलंय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा आणि काही कल्पना असतील तर नक्की मला सुचवा. मी आता एक कपडा घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला ओला कपडा घ्यायचा आणि त्यावरती अजून थोडंसं पाणी घालून आपल्याला धपाटे आपण बनवतो त्याप्रमाणे थापून घ्यायचे. मी तवा तापायला ठेवलेला आहे तोपर्यंत मस्त थापून घ्यायचे आपल्याला पातळ धपाट्यासारखे. मस्त. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आपल्याला अगोदर. धपाटा आता टाकून घेतलेला आहे, मस्त बनलेला आहे, पाहू शकता. त्याला तेल टाकलेलं आहे आता सर्व बाजूंनी.
पलटून घ्यायचे आपल्याला आता. मस्त झालेला आहे, पाहू शकता, खूप छान तयार आहे आपलं हे रताळ्याचं थालीपीठ. पाहू शकता किती मस्त बनलेलं आहे. काढून घ्यायचं आता. पाहू शकता किती मस्त बनलेला आहे, खरपूस भाजलेला आहे, किती मऊसूद झालेला आहे, मस्त. चला आता आपण ताट वाढायला घेऊया. बटाट्याची भाजी, आता खीर वाढूया आपण. आता थालीपीठ घेतलेले आहेत, काकडी आणि शेंगदाण्याची फराळाची चटणी. हे आहे तयार आपले फराळाचे ताट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, मस्त राहा.